नमस्कार, N twenty four Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. आज दिनांक आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जिंतूर तालुक्यातील इटोली या गावात परभणीचे पालकमंत्री मेघनादिदी साकोरे बोर्डीकर यांचा सत्कार समारोह ठेवण्यात आला होता. याच निमित्ताने विद्यार्थी व विद्यार्थिनी यांची रेस पाच किलोमीटरची ठेवण्यात आली होती. या रेसमध्ये भाग घेण्यासाठी यू पी, नाशिक, जिंतूर, छत्रपती संभाजीनगर इत्यादी शहरातून आले होते. तर पहिले बक्षीस एकवीस हजार, दुसरे बक्षीस अकरा हजार एकशे अकरा रुपये, तिसरे बक्षीस पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये ठेवण्यात आले होते. ते रेस आपण आमच्या चॅनलच्या माध्यमातून पाहणार आहोत. एक नंबर you पीचे होळलपूर गावातील दिनेश यांनी जिंकले, दुसरे रोहित बिनर, तिसरा नाशिकचे अतुल यांनी जिंकले. यांना पालकमंत्री मेघनादिदी साकोरे बोर्डीकर यांच्या हस्ते मेडल व रोख बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आले. एकूण या रेसमध्ये एकशे चार उपस्थित होते. पाहूया आपण ही रिपोर्ट.
जिंतूर तालुक्यामधील इटोली या ठिकाणी आपण हा जो कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे, या ठिकाणी परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री सुद्धा यांचा सत्कार ठेवण्यात आलेला आहे आणि त्याच निमित्ताने, त्यांच्या सत्कार निमित्तानेच तुम्ही या ठिकाणी आज हे ठेवलेले कार्यक्रम आहे, याबद्दल आपण काय बोलणार?
आम्ही प्रथमच आपल्या जिंतूर तालुक्याचं सौभाग्य आणि परभणी जिल्ह्यासाठी आपल्याला भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी आमच्या या परभणी जिल्ह्याला एक मानाचं स्थान दिलं. ते म्हणजे आमच्या जिल्ह्याच्या मेघनादिदी बोर्डीकर साकोरे यांना राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याचं पालकमंत्री केलं. त्यांचा सत्कार आणि बहुमान करण्याचा आमच्या इटोलीकरांच्या सर्वांच्या ग्रामपंचायतीच्या वतीने आणि या पंचक्रोशीतील सर्व गावकऱ्याच्या वतीने एक हे होतं, म्हणून आम्ही एक भव्य नागरी सत्कार दिदीचा या माध्यमातून आमच्या इटोलीमध्ये आयोजित केला आहे. परंतु यामध्ये एक दुधाचा साखर म्हणून आमचे आमचे अकॅडमी, काय अकॅडमीचं नाव, राजमुद्रा अकॅडमी आणि इटोलीच्या ग्रामपंचायतीच्या संयुक्त विद्यमाने गायकवाड सर आणि आमचे कैलासराव लिंबाळकर, आम्ही असं ठरवलं की आपण या ठिकाणी जे महाराष्ट्रामध्ये पोलीस भरतीमध्ये जे विद्यार्थी सहभाग घेतात आणि देशाच्या विविध सीमेवर जे सहभाग घेतात आपल्या पोलीस खात्यामध्ये, मिलिटरीमध्ये, या लोकांसाठी काहीतरी आपण केलं पाहिजे. म्हणून आम्ही एक आमच्या संयुक्त विद्यमाने एकवीस हजाराचं बक्षीस ग्रामपंचायतीच्या माध्यमातून ठेवलं आणि एक पाच किलोमीटरची भव्य मॅरेथॉन स्पर्धा मेघनादीच्या वाढदिवसा आपलं मेघनादीच्या आपल्या या नागरी सत्कारानिमित्त आम्ही या ठिकाणी ठेवलेली आहे. म्हणून ही आता स्पर्धा थोड्याच वेळात या ठिकाणी चालू होणार आहे आणि इटोली नगरीच्या वतीने आणि या पंचक्रोशीच्या वतीने मेघनादीच्या आणि या महाराष्ट्रातून आलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं मी इटोली ग्रामपंचायत व इटोली गावकऱ्याच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि या स्पर्धेला जे प्रथम बक्षीस घेतील यांनाही या ठिकाणी आम्ही सत्कार आमच्या मेघनादिदी बोर्डीकर पालकमंत्री तथा राज्यमंत्री यांच्या हस्ते होणार आहे. प्रथम येणाऱ्या, द्वितीय येणाऱ्या आणि आपल्या अकॅडमीच्या सरांचं हे सर्व असे एक विविध कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. धन्यवाद.
आज इटोली नगरीमध्ये भव्यदिव्य असे राजमुद्रा अकॅडमी यांच्या वतीने तसेच ग्रामपंचायत इटोली सरपंच श्री जगदीशराव घुगे यांच्या प्रेरणेने हा भव्यदिव्य पाच किलोमीटर रनिंगचा आयोजन केलेलं आहे. आणि या आयोजनामध्ये माझ्या दृष्टिकोनातून असं मला माहिती मिळाली आहे की कोकणपट्टी, नाशिक तसेच विविध जिल्ह्यातून भरपूर विद्यार्थी संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि तसेच त्याबरोबर मोठ्या संख्येने विद्यार्थिनीसुद्धा भाग घेतला आहे. या सर्व विद्यार्थिनींना, मुलांना तसेच भविष्यात पोलीस भरतीसाठी जे रनिंग आवश्यक असते त्यासाठी मी सर्वांना शुभेच्छा देतो. आणि या रॅलीच्या रॅलीचे आयोजन जे आयोजक आहेत त्यांनीसुद्धा अशा प्रकारचे भविष्यातसुद्धा कार्यक्रम घेतले पाहिजेत असे त्यांना शुभेच्छा देतो. एवढं बोलतो.
ओके. हो ते गाडीवर रेडी आहे. भारत माता की. चला पळा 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 लवकर तुमच्या. अरे त्याच्यामुळे तर सांगितलं की असं पळावं लागते. हा माणसाच्या पुढे चला, पळा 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 तुम्ही तुम्ही पळा. हा आता पळा पळा बिनधास्त पळा तुम्ही आता.
हा हा बस हा बस स्लो करा जरा. हा हा बावीस नंबर पुढे आहे, दुसरा नंबर चौतीस, चौतीस नंबर पुढे निघाला आहे. हा चला चला पळा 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 पळा. चौतीस नंबर पुढे आला आहे, बावीसच्या पुढे. आता छप्पन छप्पन पुढे निघत आहे. हा छप्पन दुसरा नंबर छप्पन वर ब्याऐंशी पुढे निघण्याची प्रयत्न करत आहे सध्या. ब्याऐंशी नंबर पुढे निघण्याचा प्रयत्न करत आहे सध्या. चौतीस नंबर पुढे आहे. हा परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुका, जिंतूर तालुक्यातील इटोली या ठिकाणी रनिंग रेस चालू आहे सध्या. आणि या ठिकाणी नाशिक, पुणे, मुंबई अशा बऱ्याच भागातून या ठिकाणी आलेले आहेत. चौतीस नंबर आता सुद्धा पुढेच आहे चौतीस नंबर. चला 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 पुढे चला, पुढे पळा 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 पळा, त्याला बी पळा लावा, पुढे पळा, घ्या फास्ट घ्या, फास्ट घ्या, फास्ट घ्या, फास्ट घ्या, तुम्ही फास्ट घ्या लवकर. हे चौतीस नंबर आम्हाला वाटते आता सध्या चौतीस नंबर पुढे एक नंबरवर येते वाटते. युपीचे आहेत असे माहिती मिळत आहे की ते युपीचे आहेत. चौतीस नंबर.
या, चला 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 चला
हा
चला चला चला, पळा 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 पळा. हे ब्याऐंशी नंबर दुसऱ्या नंबरवर ब्याऐंशी आहे. युपीचा चौतीस नंबर
गुड बेटा, गुड गुड गुड.
पहिल्या नंबरवर आहे सध्या युपी.
युपी युपी पहिला नंबर.
अजून युपीला चौतीस नंबरला अजून कुणी हरवलं नाही. दुसऱ्या नंबरवर ब्याऐंशी आहे, तिसऱ्या नंबरवर छप्पन आणि चौथ्या नंबरवर आहे त्रेपन्न. युपीचा पहिला नंबर निघत आहे असं वाटत आहे.
हा, युपी निघणार आहे. हा
या थोडं फास्ट घ्या जरा, फास्ट घ्या.
हो हो
कमीत कमी यामध्ये शंभर ते दीडशे लोकांनी भाग घेतला आहे, पण सध्या पाच नंबर पाच जण पुढे आहेत. या फास्ट घ्या. बघू शकता आपण हा चौतीस नंबर युपीचा. हा,
युपी सगळ्याच्या पुढे आहे.
सगळ्याच्या पुढे युपी आहे.
हातात घ्यायचे ग्लास, हातात घ्यायचे.
घ्या फास्ट घ्या, फास्ट घ्या, फास्ट घ्या. त्याला अडचण नाही झाली पाहिजे, फास्ट घ्या.
नाही, आपण फास्ट घेतो, त्याला अडचण नाही.
हा हा
त्याच्याकडे गाडी पण पूर्ण जाऊ देत नाही. चल बेटा, गुड गुड.
या.
हे समोर पोराचे सगळे ग्लास
हे पहा युपीचे
हो हो हो,
आणि एकदम साईडला ठेवायचे,
चौतीस नंबर युपी.
आपली गाडी साईडला करून टाकतो ना.
एकदम साईडला ठेवत आहे, तिथून वापस फिरवायची.
हा चला,
गुड बेटा, गुड गुड. तू बोलला बच्चा.
युपीचा नंबर पहिला येते असं वाटत आहे.
गुड बेटा, गुड
दुसऱ्या नंबरवर ब्याऐंशी.
भरलेले ग्लास हातात घ्या, सगळे ग्लास भरून ठेवा, सगळे ग्लास भरून ठेवा.
गुड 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 गुड.
या ठिकाणी त्यांना पिण्यासाठी पाण्याची सुद्धा प्रत्येक ठिकाणी हा
गाडी पलटून घेऊ का आता? गाडी पलटून घेऊ का? गाडी पलटून गाडी पलटून घेऊ का?
पाणी पाणी पाणी. ए, घे लवकर, घे लवकर, घे लवकर.
ऍड रनिंग मध्ये या ठिकाणी टोकन घेऊन परत वापस जात आहेत. अडीच किलोमीटर झाले सध्या. दुसऱ्या नंबरवर त्रेपन्न आहे.
गाया वापस.
युपी रिटर्न झाला. तिसऱ्या नंबरवर छप्पन, छप्पन नंबर आहे तिसऱ्या नंबरवर. या पुढे घ्या लवकर आता. हा समोर तिकडं दुसऱ्या नंबरवर ब्याऐंशी आहे. हा पहिला नंबर येत आहे.
दमसकीत बेटा, जोर मत निकाल, दमसकीत कोई नहीं आता, दमसकीत इतना जोर मत निकाला.
ए, चुकणार सांगू नका तुम्ही.
हे पहिल्या नंबरवर युपी आहे.
चल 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 चल,
यांना आता आपण बघूया की पहिला नंबर हा काढत आहेत का.
चलो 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 चलो,
टोकन घेऊन युपीचे विद्यार्थी नंबर एक वर येत आहे असं वाटत आहे सध्या.
चल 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 चल, कोट बेटा कोट, वडा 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 वडा, चला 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 चला
बरेच जण आता वापस जात आहेत आता टोकन घेण्यासाठी, पण किमान एक किलोमीटर रन मारून गॅप आहे आणि या एक किलोमीटरच्या आधीच यांनी युपीच्या विद्यार्थ्यांनी टोकन घेऊन सध्या परत येत आहे.
चला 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 चला, एक किलोमीटरचा गॅप टाकला.
चौतीस नंबर आहे याचा.
ए मरण्या मॅन दादाला हात लावला पण
घ्या फास्ट घ्या, फास्ट घ्या थोडं, गाडी आली, फास्ट घ्या, फास्ट घ्या, फास्ट घ्या, फास्ट घ्या, हा घ्या फास्ट घ्या.
ए, बाजूला घे रे गाडी.
आता येऊन देत नाही, पाहिला आला चला
हा हे पहा चौतीस नंबर युपीचा हा विद्यार्थी युपीचा आहे.
खेच खेच चल खेच.
आप देख सकते हैं ये यहाँ पर फास्ट युपीचा विद्यार्थी
ए, गाडी बाजूला घे भैया, गाडी बाजूला.
बारे वा
आता सध्या याला कोणी हरू शकत नाही. आता आपण बघू
ए, बाजूला घे गाडी. ए, गाडी
आता नाही आता
शकता या ठिकाणी
बाजूला घे.
पाहिला आला त्याचा.
चल चल मित्रा, चल चल, चलो चलो, कंटिन्यू चलो. ए, बाजूला घे मित्रा गाडी, कशाला घेतो आतमध्ये? चला ना, करा कंटिन्यू.
ॲम्ब्युलन्स सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेली आहे. येलदरी रुग्णवाहिका. घ्या फास्ट घ्या. हा युपीचा ठाणे वाघ असंच म्हणावं लागलं आता सध्या. चौतीस नंबर युपीचा याचा पहिला नंबर निघणार आहे.
ए पाणी पाणी,
पाणी घे, पाणी.
ए पाणी द्या रे, पाणी द्या. गिलास नाही का?
चला चला फास्ट घ्या, फास्ट घ्या.
हो, आपण फास्ट घेतो पाहिजे.
हा
हॅलो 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 हॅलो, मामा थोडा सामान लगाव, सामान लगाव, सामान लगाव. चलो ए पाणी द्या रे त्याला, पाणी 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 पाणी
चला, पाण्याची व्यवस्था करा, पाण्याची.
पाणी नाही का?
बघू शकता आता युपीच्या ढाण्या वाघला सध्या त्यांना चौतीस नंबर मिळाला आहे आणि या चौतीस नंबरच्या विद्यार्थ्याचा पहिला नंबर येईल असं आम्ही सांगत आहोत.
नाही. अरे यार पाणी नाही ना समोर.
दुसरा नंबर अजून लांब आहे, ते बी भरपूर, आणि बरेच जेवढे विद्यार्थी आहेत ते अजून टोकन घेऊन अजून परतले सुद्धा नाहीत. पण युपीचा ढाण्या वाघ सध्या सगळ्या पुढे आहे.
ए पाणी द्या रे पाणी.
आपण या ठिकाणी बघू शकता.
चल बेटा लंबा करके चल, लंबा करके चल.
आपल्याला ही न्यूज आवडल्यास
द्या रे पाणी द्या त्याला.
चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट करा. पळा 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 पळा, बरोबर. हा ढाण्या वाघ युपीचा. ही न्यूज आवडल्यास सबस्क्राईब, लाईक, शेअर शेअर अवश्य करा, कमेंट करा.
चल, चल, चल. ए पाणी द्या रे पोरं, त्याला पाणी द्या. आता हातावर ठेवा, पाणी द्या त्याला. U P U P.
एक नंबरवर युपी आला, एक नंबरवर युपी, चौतीस नंबर. हा दुसरा नंबर ब्याऐंशी, हे तिसरा नंबर, हे चौथा नंबर त्रेपन्न.